22 जानेवारी ही केवळ तारीख नाही तर कालचक्राचा उगम आहे. वर्षानुवर्ष ज्याची प्रतीक्षा होती तो दिवस आज पाहायला मिळालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेल्या श्री प्रभू रामचंद्र प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं मला थेट अयोध्येत प्रत्यक्ष साक्षीदार होता आलं, हे माझं सौभाग्यच, असं वक्तव्य राहुल शेवाळे यांनी केलंय. 22 जानेवारीला प्रभू श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला आणि देशभर पुन्हा एकदा दिवाळी साजरी करण्यात आली आणि याच पार्श्वभूमीवर राहुल शेवाळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
जय श्रीराम. आज अयोध्या येथील पवित्र अशा राम मंदिरामध्ये मला आणि माझ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी उपस्थित राहण्याचा जो योग आला त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. आपणा सर्वांना माहिती आहे की या पृथ्वी तलावर प्रभू श्रीरामांचं महत्व काय, एक वचनी एक बाणी असे हे प्रभू राम आज जवळजवळ 550 वर्षानंतर आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या इच्छाशक्तीनं आणि प्रचंड मेहनतीनं आज या ठिकाणी हे राम मंदिर उभं राहिलेलं आहे. गेली 550 वर्ष ज्या प्रभू श्रीरामांना या मंदिराची प्रतीक्षा होती ते मंदिर आज या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि आपण सर्वजण पाहतोय माझ्या मागे हे जे मंदिर आहे हे अतिशय भव्य दिव्य, मला वाटतं हे भारत देशातील सर्वात मोठं आणि अतिशय भव्य दिव्य सुंदर असं हे मंदिर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. हे खरं तर ही सोपी गोष्ट नाही, एक स्वप्नवत वाटावं असं हे चित्र मला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आज मोदीजींच्या शुभ हस्ते या ठिकाणी रामलल्लांची प्रतिष्ठापना झालेली आहे आणि असंख्य या भारत देशातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते. मला वाटतं हा भारत देशातील सर्वात मोठा आणि एक इतिहासात नोंद होणारा, एक सुवर्ण अक्षरांनी लिहिणारा हा दिवस या ठिकाणी आहे आणि आज मोदीजींच्या कर्तृत्वाला या ठिकाणी यश आलेलं आहे. मी पुन्हा एकदा श्रीरामांना वंदन करतो आणि आपल्या सर्वांचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांना या ठिकाणी सलाम करतो. जय श्रीराम.
Bureau report, Star Maharashtra News, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.